अजित पवारांची आजपासनं नाशिकमधनं जनसन्मान यात्रा निघते. सरकारच्या योजना लोकांपर्यंत या माध्यमातून पोहोचवल्या जाणार आहेत. विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे नेते आता पुन्हा एकदा मैदानामध्ये दिसत आहेत. आठ ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते हे महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. आज नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं जाईल आणि त्यानंतर जनसन्मान यात्रेला सुरुवात केली जाणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आजपासून जनसन्मान यात्रा सुरू होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या काही बसेस तयार करण्यात आलेल्या आहेत त्या बसेस या विशेष रंगाच्या आहे, गुलाबी रंगाच्या या बसेस आहे आणि त्यामधनं हे मंत्री असतील, आमदार असतील आणि सोबतच पदाधिकारी असतील हे अजित पवारांसोबत असणार आहे. अजित पवार देखील या बसमध्ये बसणार आहे. एकूणच जर बघितलं तर त्या बसेसवर पिंक रंगासोबतच विशेष काही वाक्यांचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये दादांचा वादा, लाभ आणि बळ अशा स्वरूपाचा त्यावर उल्लेख करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह आहे त्याचाही या ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे आणि राष्ट्रवादीचे जे प्रमुख तीन नेते आहे त्यामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील आणि छगन भुजबळ असतील यांचाही या ठिकाणी फोटो लावण्यात आलेला आहे. अशा स्वरूपाच्या या काही बसेस तयार करण्यात आलेल्या आहे. पाठीमागील बाजूला जर बघितलं तर पोलिसांचा ताफा या सगळ्या अजित पवारांच्या दौऱ्याच्या निमित्तानं आहे. त्याच्या पाठीमागे आणखी जर बघितलं तर काही बसेस येत आहे, व्हॅन येत आहे आणि या सगळ्या अजित पवारांच्या दौऱ्यासाठी जन सन्मान यात्रेसाठी या ठिकाणी तयारी केली जाते आणि दिवसभर अशाच या सगळ्या टप्प्याटप्प्यानं बसेस वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाणार आहे आणि अजित पवारांची जनसन्मान यात्रा जी आहे ती या बसेसमधून होताना आपल्याला दिसून येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.